हाय, आज हाय आज लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनाचा असा छान दिवस आहे म्हणून म्हटलं तो तुमच्याबरोबर शेअर करावा. लक्ष्मीची पूजा म्हणजे लक्ष्मीपूजनाची पूजा मी दाखवणारच आहे, पण मागच्या वेळेला मी त्याचा फुल ब्लॉग केला होता, त्यामुळे म्हटलं आज अख्खा दिवस कव्हर करूया आणि लक्ष्मीपूजनाचे ग्लिम्सेस टाकूया. त्याआधी मला एक कांक्षिणी ज्वेलर्सी ज्वेलर्सी कांक्षिणीकडून काही ज्वेलरी आलेली आहे, आर्टिफिशियल ज्वेलरी, पण ती अशी छान साऊथ इंडियन टाईपची आहे. तर गेट रेडी विथ मी करणार आहे मी, कारण ती जवळपास बरेच दिवस पेंडिंग आहे. सो ते करते आता. आणि बाय the way, me Naveen hair colour केला आहे काल. कसं दिसतात? असा आहे तो, छान आहे ना? पण मला असे केस सुट्टे सोडून वावरायला जमत नाही, त्यामुळे मी फायनली आंबाडा घातलेला असतो. पण हे असे फ्लेक्स छान वाटत आहेत, आवडलेत मला. थोडेसे ट्रिम केलेत केस, खूप कापले कापले असे नाही आहेत, कारण आणि बऱ्याच जणांनी मला सांगितलं की ती खाली शेंडी दिसते, तर ती मीच तिला सांगितली आहे, कारण मला आंबाडा घालताना ती शेंडी उपयोगी पडते, नाहीतर माझे केस सतत सुटत राहतात. सो असे हे नवीन लुकचे केस आहेत. तर आता गेट रेडी विथ मी करते, त्याच्यानंतर थोडीशी तयारी करायची आहे लक्ष्मीपूजनाची, थोडं आणखीन घर सजवते आणि आणि काय करायचं आहे, हां मला अशा ह्या नऊ डझन बांगड्या आल्या आहेत काचेच्या, म्हणजे बांगडी डॉट इन या ब्रँडकडून. मागच्या वेळेला पण त्यांनी मला बांगड्या पाठवल्या होत्या, या वेळेला पण पाठवल्या आहेत. मागच्या वेळेच्या अशा छान डार्क कलरच्या बांगड्या होत्या, म्हणजे कंच हिरवा, पोपटी, पिचिश पिंक आणि ऑफकोर्स लाल, मरून. यावेळच्या अशा थोड्या लाईट कलरच्या आहेत. तर मी तिला म्हटलं की मला डार्क कलरच्या हव्या होत्या, पण ती म्हणाली की ह्या नवीन आहेत तर म्हणून तुम्हाला पाठवल्या आहेत. सो ह्याचं पण एक रील खरं तर माझं खूप दिवसांपासून पेंडिंग आहे, बघूया रील करता येते का नाही. तर आज मी आत्ता जी साडी नेसणार आहे त्यावर ह्या बांगड्या आणि ते ज्वेलरी असं काहीतरी करेन. तर सुरू करूया. खिडकी उघडली की आमची ही अशी पिल्लं येतात. एक आला, दुसरा गेला तिकडे लपून बसलाय, तो बघा आला. <laughs> तर आता त्यांना खाऊ देते. हा मेंजो, खाऊ खातात ते. खाऊ खाल्ला त्यांनी. तर अशी मी रेडी झालेली आहे. गेट रेडी विथ मी करायचं आहे, त्यामुळे फक्त साडी चेंज करून घेतली आहे, बाकी काही नाही. मॉइश्चरायझर लावलं आहे. आता मस्कारा, आयब्रोज, काजळ, लिपस्टिक हे सगळे शॉर्ट्स घेईन किंवा डिरेक्टली ते सगळं रेडी करून मग ज्वेलरी घालण्याचे आणि असे शॉर्ट्स घेईन. मे बी तसेच घेईन, कारण त्याच्यात खूप वेळ जातो सगळं एक एक शॉर्ट घ्यायला. आणि हा जो ब्लाऊज आहे माझा, हा खूपच जुना ब्लाऊज आहे, जेव्हा अशी हाफ स्लीव्जची फॅशन होती. पण मला समोर असा हाफ स्लीव्ज आणि मेगा स्लीव्ज ब्लाऊज आवडत नाही, रादर तो मला छान दिसत नाही, कारण माझी टोटली इंडियन फिगर आहे, त्यामुळे असे दंड म्हणजे दंडाधिकारीच आहे मी, त्यामुळे ते खूप घाण दिसतात, असे चप्पट झालेले असे खूप दिसतात, तर ते छान नाही वाटत. त्यामुळे मी खूप कॉन्शियस असते. जनरली माझे ब्लाउजेस असे असतात किंवा मग एकतर पूर्ण स्लीवलेस असतात की ज्याच्यात असे जाणवत नाही दंड दंड. आणि आता मी घातलाय कारण म्हटलं हा फेस्टिव्ह ब्रोकेडवाला आहे, या साडीवर चांगला दिसेल आणि जुना ब्लाऊज आपल्याला झाला याचं एक थोडंसं समाधान. छानशी आहे खरं तर, असं प फिटिंग परफेक्ट आहे त्याचं, म्हणून तो घातलाय. आणि आणि काय सांगणार होते, हां, आता मी शूटिंग करणार आहे, ते रील्सचं शूटिंग आहे, सो व्हर्टिकली करणार आहे, त्यामुळे रील्स सगळी शूट करून ती एडिट झाली की डायरेक्ट रील्सच मी टाकेन या व्लॉगमध्ये असं मला वाटतंय, तर बघूया. आणि तिकडे माझ्या बेडरूममध्ये शॉर्ट्स घेईन, कारण तिथे जरासा ब्राईट लाईट आहे, त्यामुळे आणखीन छान दिसेल. आणि उन्हाची जर तिरीप मिळालीच आपल्याला तर बांगड्यांचे शॉर्ट्स पण खूप छान मिळतील. तर तिथे आता शूटिंग करूया आणि गेट रेडी विथ मी करून टाकूया. अशी तयार झाली आहे की टिकलीचा शॉर्ट आता रीलमध्ये घेणार आहे म्हणून आता लावली नाही, पण मी म्हटलं तसं छान उन्हाची तिरीप आलेली आहे इकडे. सो बांगड्यांचे शॉर्ट्स आता अशा बांगड्या दाखवतो, थांबा दाखवते. अशा बांगड्या आहेत, खूप आहेत. त्याचे मी आता आधी शॉर्ट्स घेऊन टाकते इथे. त्याचे आता इथे शॉर्ट्स घेते. इथे छान ऊन आलंय, झाडं आहेत, तर असे काहीतरी आर्टिस्टिक दिसत आहेत का बघते. I hope चांगले शॉर्ट्स मिळतील. आधी बांगड्यांचे शॉर्ट्स घेते आणि मग गेट रेडी विथ मी कांक्षणीचं जे करायचं ते करते. टिकली बिकली लावून कानातले घालणे, गजरा आहे आपल्याकडे, गजरा घालणे, असं काय काय शॉर्ट्स करून छान दिसेल असं करते.
फार कमाल अशा बांगड्या आहेत, खूप म्हणजे खूप आवडल्यात मला. हे आमचं पात्र मध्ये मध्ये करतंय. आहेत डार्क कलर्स, किती गोड आहेत, मला खूप आवडले. मला काचेच्या बांगड्या खूप आवडतात. सो मज्जाच आली आहे मला. हे बघा, हा पण छान आहे. हा मला आत्ताच्या साडीवर मॅच होणार आहे, सो हा मी घालणार आहे. आई आमच्या इंजिनने का आमच्या इंजिनने कॅमेरा पाडलाय तेवढ्यात. सो मी म्हणत होते की मी हा हा कलर मला ह्या साडीवर अगदीच मॅच आहे, तर मी हा घालणार आहे. आणि गोड एकदम. हा मिक्स कलर आहे. हा असा अबोली, फेंट अबोली आहे. हा येल्लो छान दिसतात. हा म्हणजे असे वाटले होते मला की एकदम लाईट कलर्स आहेत, पण खूप गोड आहेत. तर याचे शॉर्ट्स घेऊन झालेत, ते रीलला टाकणार आहे. पण आता ॲक्च्युअल मी घालून दाखवण्याचा शॉर्ट राहिला आहे, तो कसा घ्यायचा मला डोक्यात आलेला नाही आहे अजून, पण घेईन. पुढे जाऊया. आता हे बांगड्यांचे शॉर्ट्स घेऊन झालेत. आता ह्या साडीत म्हणजे ज्याच्यासाठी मी तयार झाली आहे, तर ते गेट रेडी विथ मी करते कांक्षिणी ज्वेलरीचं आणि रील करून टाकते. माझं ज्वेलरीचं रील करून झालं आहे. असा मेसी लुकच ठेवला आहे, गजरे बिजरे नाही घातलेत, कारण असं छान वाटत होतं.
आणि मला कंटाळा पण आला होता केस नीट करण्याचा, सो असंच ठेवलं आहे. I hope ते छान दिसेल. फोटोसुद्धा काढलेत ब्लूटूथच्या याने, त्यामुळे सगळं झालं आहे ज्वेलरीचं. आता बांगड्यांचं रील बाकी आहे, त्याचे मला वाटतं साडी बदलूनच त्याचे शॉर्ट्स घ्यायला लागतील. ते मे बी मी बघते आता, आज झाले तर नाही तर मग नंतर करेन. बांगड्यांचे शॉर्ट्स घेऊन झालेत, पण त्या मी घातलेल्याचे किंवा असं काही करायचं का ते बघते आणि मग ठरवते. जेवून घेते आधी, आता वेळ झाली आहे माझी जेवणाची. आता आधी सगळा पसारा, आई ग खूप फटाके वाजतायत. <laughs> आधी हा सगळा पसारा आवरते, साडी चेंज करते, जेवते आणि मग पूजेची तयारी करते. कुकुदी कुकुदी, हे येडं आमचं इंजिन, तो अजिबात घाबरत नाही फटाक्यांना, पण तो डिस्टर्ब असतो की किती वाजतायत, आता काय करू मी, मला झोपायचं आहे आणि आवाज येतोय. पण आमचा टोगो बिचारा खूप घाबरतो. <laughs> त्याचं कोपऱ्या कोपऱ्यात किंवा सोफ्याच्या मोठ्या पिल्लोज आहेत त्याच्यामध्ये तोंड खुपसून वगैरे असं त्याच्यावर एक ढिगारा तयार करायला लागतो आणि मग त्याच्या आत डोंगरात लपल्यासारखा तो लपतो. पण आता काही इलाज नाही, खरं तर फटाके वाजवू नयेत, खूप जणांना त्रास होतो त्याने, प्राण्यांना, पक्ष्यांना, आजारी माणसांना. त्यामुळे मला असं वाटतं की छान उजेड येईल, म्हणजे असं आपण भुईनळे म्हणतो किंवा झाड म्हणायचो आम्ही त्याला, किंवा चक्र, अशा पद्धतीचे फटाके वाजवावेत किंवा असे लावावेत, पण असे खूप आवाज येतील असे फटाके खरं तर वापरू नयेत. पण आता वेगळेच मुद्दे आहेत हे, ते कुणाला पटणार पटणार नाही, तसं होतच राहणार. सो असो, तर आता आपण आवरून घेऊया, जेवून घेऊया, चेंज करूया आणि मग पुढच्या तयारीला लागूया. तर आपलं शूटिंग झालंय, जेवून झालंय. आता थोडा वेळ डुलकी काढण्याचा विचार आहे, कारण पाच वाजता गुरुजी येणार आहेत. त्याच्या आधी आपल्याला स्वच्छता करून छान तयारी करायची आहे, पण त्याला हार्डली एक दीड तास लागेल. सो जरा डुलकी काढूया आणि मग फ्रेश पूजेची तयारी करूया, नटूया, पूजा करूया, मज्जा करूया. आता रांगोळी काढायची. आमच्या शेजाऱ्यांनी इतकी सुंदर रांगोळी काढली आहे, दाखवते किती सुंदर काढले, नीटनेटकी, छान रंग भरलेले. आणि आता मी काढणार आहे, पण मी खूपच अशी पटापटवाली रांगोळी काढते आणि सोपीवाली, म्हणजे कलर टाकून त्याला पेनाने किंवा पेन्सिलनी असे आकार देतात ना, तशीवाली. ठिपक्यांची रांगोळी काढायला खूप वेळ जातो आणि मला आता पूजेची तयारी पण करायची आहे. तर आता आपण आपली रांगोळी काढूया. कलर्स तर माझे गेले दोन तीन वर्ष तेच आहेत, कारण एक दिवसच रांगोळी काढली जाते आणि आणताना खूप कलर्स आणले होते मी, सो तेच पुरवते. तर आता रांगोळी काढते.
रांगोळी काढून झाले, एकदम बेकार दाखवते. या वेळेला छान नाही आले आहे, पण शास्त्र ठीक आहे. आता नेहमीप्रमाणे आपण जाजम घालून घेऊया, पूजेची तयारी करायची आहे आणि त्याच्यावरती मी चादर घालणार आहे. पण या वेळेला हे एक मला मिळालं होतं ते घालणार आहे. छान आहे, रेडिश रेडच आहे म्हणजे. तयारी झाली आहे आपली. हे छान सजवलं आहे मी आज. कुड्या, आमचा कुबेर, महालक्ष्मी, पूजेची तयारी, पाणी, आणि आता गुरुजी पण आलेत. गुरुजी आलेत, आता ते छान पूजा मांडतील. गुरुजी आता आलेत, ते तयारी करतायत. आता मी पण माझी तयारी करते, आटपून घेते. छान साडी नेसते, गजरे खूप आहेत, वेण्या आहेत, सगळं घालते, छान नवीन बांगड्या घालते आणि तयार होते.
माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पंचजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतन्तिः सर्वज्ञो शान्ति।
पंचजना जनित्वं द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरोषधयः सना वनस्पतयः।
मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
गाता.
ओम जय महालक्ष्मी माता.
दुर्गा रूप निरंजन कोई तुमको ध्याता.
देवा कापुरारती.
रत्न जडित दिवसनी
रत्न जडित दिवासनी लक्ष्मी मूर्ती. ज्ञान कळेना ज्ञान कळेना ना कळे काही कळे काही.
देवाला काही. शब्दारूपी कुंकुमाला शब्दारूपी कुंकुमाला वासे तुझ्या पायी तो झाला
हे आता कापूर आरती देवा कापूर.
लक्ष्मीपूजनाची पूजा छान झाली आहे. तुम्ही दर्शनाचा लाभ घेतलाच आहे. ओव्हरऑल हा दिवस खूप छान गेला. दिवाळीसुद्धा खूप छान चालली आहे. तर या दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची आणि त्याचप्रमाणे मानसिक स्वास्थ्याची जावो हीच सदिच्छा.
Happy Diwali.
happy Diwali. तर असा होता लक्ष्मीपूजनाचा आजचा सगळा दिवस. खूप काही काही घडलं पण मजा आली. पूजाही छान झाली, समाधान वाटतंय. तर ही दिवाळी तुम्हाला खूप छान जाऊ दे. तुम्हाला शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, अभिने सुद्धा दिल्या आहेत. तर हे पुढचं वर्ष सगळं तुमच्या मनाप्रमाणे जावो हीच सदिच्छा. भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.